कोणती भाषा आहे? संसाराचे अंगी अवघेच व्यसने. संसार, आता तुमच्या आमच्या पुढे संसार म्हटलं की काय उभं राहतंय? हे चित्र जे हे देखणे, त्याच्या पुढचं म्हणायचं नाही, आपल्याला पाहिजे तेवढंच घ्यायचं आहे. हा नाही, त्याचं रूपच तसं आहे. ते हे स्वप्नीचे मृगजळ म्हटलेलं आहे. मृगजळाप्रमाणे दिसणारा हा जो संसार आहे, बायका, मुलं, शेतीवाडी, घर दार, गुर ढोर, गण गोच, इष्ट मित्र, सखे सोयरे, हे कोण आहेत तुमच्या आमच्या दृष्टीनं? पण तुकोबारायांनी या ठिकाणी तो संसार दाखवला नाही, कारण संसाराच्या व्याख्या अनेक आहेत. जन्माला येणं मरणं हा एक संसार आहे. जन्माला येणं मरणं हा एक संसार आहे. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम इह संसारे असं म्हटलं. काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार हा एक संसार आहे. काम क्रोध सो संसार बुजा ओ ही साला, त्याला पण तुकोबारायांनी संसार म्हटलेला आहे. आलं का लक्षात? आणि तिसरा जो संसार आहे, भजन करा सांगतो, विठ्ठल विठ्ठल. संसार संसार कशाला म्हणतात? भगवंताने आपल्याला हा देह दिलेला आहे. देवे दिला देह भजना गोमाटा, पण तो या झाला फाटा बाधिकेचा. प्रत्येक मनुष्याला, या मानव शरीराला, मानवी देहाला, मनुष्य जन्माला इंद्रिय दिलेले आहेत. त्याच्याबरोबर इंद्रिय ही सामुग्री आहे. काय आहे? सामुग्री, बरोबर आहे. आणि ती सामुग्री म्हणजे एक गाडा आहे, गाडा, रथ आहे, रथ, गाडा काय रथ आहे. आणि त्या रथाचा जो मालक आहे, त्याच्यामध्ये बसलेला चालवणारा, तो एक वेगळाच आहे. तो कोण आहे? मन. मन म्हणतात त्याला, अकरावं मन. मनो दशेंद्रियाध्यक्षम, दहा इंद्रियामध्ये अध्यक्ष रूपानं मन असतं. काय असतं? मन असतं. आणि मग ते मन जे आहे ना, मन मन कसं आहे? तरुण आहे का? आहे. म्हातारा आहे का? होय म्हणा, नाही म्हणा. मनाची अवस्था अशी आहे, मन कधी म्हातार होत नाही. मन कसं आहे? स्थिर नाही. मन कसं आहे? बहुत चंचल चपळ. चंचलम ही मन कृष्ण प्रमाथी बलवत दृढम तस्याहम निग्रहम मन्ये वायोरिव सुदुष्करम. भगवान कृष्णाने सांगितले, अरे अर्जुना, हे तसं नाही आकळत म्हणले.
हे मोठ्या मोठ्याला कुणीकडे घेऊन गेलंय मन हे. तुझी माझी काय कथा म्हणले. हा, हे मन कसं आहे? फार चंचल आहे, चपळ आहे. म्हणून हे मन ह्या इंद्रिय रूपी गाड्याला घेऊन कुठं जात असतं? त्याला जिकडे वाटेल तिकडे जात असत. बरोबर आहे का? तुमच्या जर मनात आलं आता टाळ ठेवून खालीच बसायचं आहे, बसणार का नाही? कुणामुळं? मनात आलं म्हणून. का पाय म्हणलाय खाली बसायचं आहे? म्हणजे हे जे मन आहे ना, ही जी इंद्रिय आहेत, मन मनरूपी ही जी इंद्रिय आहेत, ही इंद्रिय या जीवाला, या आत्म्याला, या मनाला, आपलं या आत्म्याला, या जीवाला जिकडं तिकडे ओढ वडाताण वडाताण करत असतात. आणि त्याच्यापासून होणार मनाला लागणारे जे विषय आहेत, या इंद्रियाला लागणारे जे विषय आहेत, जे विषय आहेत ते विषय जर त्याला मिळाले नाहीत तर त्या मनाची काय होती? तडफड होत असती. म्हणून त्या मनाला जे काय दुःख होत असतं तो एक संसार आहे. विठ्ठल, मी तुम्हाला संसार सांगतोय. तुकोबरांनी या ठिकाणी कुठला संसार घेतलेला आहे? तुकोबाराय म्हणतात संसाराचे अंगी अवघीच व्यसने. आता व्यसन याचा अर्थ काय हो? व्यसन याचा अर्थ काय? तंबाखू, बिडी, काडी, गांजा, दारू ही नाही बघ. व्यसन नाम दुःख. व्यसन म्हणजे दुःख. हा जो मी आता सांगितलेला संसार आहे, या संसारातून तुकोबाराय म्हणतात इतकी दुःख, अनेक दुःखे सांगू नस आहे पाषाण फुटती. अरे दगड फुटतील ही जर दुःख मी सांगितले तर. अशी दुःख या जीवाला मनामुळे भोगावी लागतात. मनाच्या जर मनात आलं, समजा आलं मनात, आता नाथरायांनी सुंदर वव्या तयार केली बघा, त्याच्या त्याच्यासाठी नाथरायांच्या वव्यात जिव्हा रसाकडे ओढी, जी इंद्रिय आहेत ना, ती इंद्रिय या मनाला कसं दुःख देतात त्याचं वर्णन केले. जिव्हा रसाकडे ओढी, तृषा प्राशना लागी तोडी, शिश्नाशी रती सुखाची गोडी, ते चरफडी रमावया, त्वचा पाहे मृदुपण, उदर वांची पूर्ण अन्न, श्रवण मागती गायन मधुर ध्वनी आलाप, घ्राण उद्यत परिमळा, रूप पहावया डोळा, हस्तवांछिती खेळा, नाना लीळा स्वभावे, पाय वांछिती गती, पाय वांछिती गती, ऐशी इंद्रिये ओढा ओढीती, कैशी जेवी एका गेहपती, बहुता सवती तोडीती. विठ्ठल.
अर्थ कळला? ही इंद्रिय, प्रत्येक इंद्रिय आपापला विषय मिळवण्यासाठी या जीवाला काय करत असतात? वडाताण करत असतात. जिव्हा रसाकडे उडी, जिभेला वाटतं उत्तम प्रकारचे रस असावे. तृषा तहान लागली की पाणी पाहिजेच. शिश्नाशी रती सुखाची गोडी, आता त्याचं विवरण मी करत नाही. पुढं त्वचा, त्वचेला काय वाटतं? मऊ मऊ असावं, मृदूपण, उदरवांची पूर्ण, अर्ध नको आहे राहायला, कोपरा सुद्धा नको आहे, मोकळा सगळं भरून टाकायचं, पाण्यानं कुठं बसायचं, हवा खेळायचं नावच नाही. होय? उदरवांची पूर्ण अन्न. संत महात्म्यांनी कुठं काय शिल्लक ठेवलं नाही. नाथ महाराजांच्या गोडवावे आहेत. उदरवांची पूर्ण अन्न, श्रवण मागती गायन मधुर ध्वनी आला. ज्याला काय कळत नाही, येत नाही, पण त्याला आपसुरी कळतं. <laughs> कुणाला? त्याला भजन येत नाही, यातला गंध नाही, पाठ नाही, विषय नाही, काय नाही, पण आपसुरी जर एखादं गायन आलं तर लगेच असं बघ, तुला काय कळलंय? कळलं नाही. ते इंद्रिय बारा बड्याचं आहे. <laughs> ते कसं आहे, त्याला सवय लागलेली आहे. हा, माझा शब्द जरा गेला काय? <laughs> ते जे इंद्रिय आहे ते इंद्रिय गुलाम आहे आणि ते इंद्रिय या जीवाला अशा प्रकारे दुःख देत असतं. हम्म. आणि मग पाय चालावं वाटतं, सारखं फिरावं वाटतं. ऐशी इंद्रिय वडावडती. आता ऐशी इथं दृष्टांत आलाय बघा. ऐशी इंद्रिय, ऐशी म्हणजे कैशी, जेवी ज्याप्रमाणे एका गेहपती, गेह म्हणजे कळल का कुणाला गेह याचा अर्थ काय? अहो गेह म्हणजे नवरा, सगळं नवरं जाईल आपण का नाही? त्यात कुणी असेल नसेल, एखादं राहिलं असेल चुकून, नाही वाटतं कोणी आता, नाही नाही कोणी नाही मानलं. हे दोन आहेत ती एवढी. हा, अहो हे दोन सुद्धा आपल्या सगळ्यांचे नवरे आहेत. ह्यांनी सांभाळलं तर आपला खेळ आहे, नाही तर काय खरं आहे, पक्वाजावर सगळं अवलंबून आहे. जेवी एका गेहपती बहुता सवती तोडिती, बहुता सवती म्हणले बहुता, एका पुरुषा दोघी नारी, पाप वशे त्याचे घरी, पाप न लगे धुंडावे, लागेल तेने तेथे जावे. ज्याला पाप पाहिजे असेल त्यानं कुठं जायचं? ज्याला दोन बायका आहेत त्याच्या घरी. कुणाला आहेत त्या का इथं दोन बायका असेल त्यानं खाली मान घाला.
नाही का? नामदेवराय सुद्धा अभंग सुंदर आहे. घरी नांदतो बरवे परी, म्हणून केलीशी अंतुरी, नित्य भांडण तया घरी आणि काही न देखू, दुसरीने करावी बाईल, भंड फजिती होईल, बोबाट वेशदारा जाईल, बायकाच्या पानवथ्या धाकटीकडे पाहता कोडे, वडील धडधडा रडे, मेल्या तुझे गेले मडे, तिकडे का रे पाहतोशी. कोण म्हणते ही तिला आणि ती तिला. तर ती दृष्टांत सांगत नाही मी, तुम्ही ऐकलेलं आहे कुठतरी, माझ्याही सांगण्यात बराच वेळा गेलाय म्हणून मलाही काही सांगू वाटत नाही. तुम्हाला जरी ऐकू वाटत असला तरी पुन्हा कधीतरी सांगेन बसल्या जाग्याला. कीर्तनात कशाला वेळ घेऊ त्याचा. होय, बाप्पाने अगोदरच मला सांगितलंय, महाराज पहिली सवय सोडा. ती म्हणले नाही तर मी तुमच्या पुढे येऊन बसेन. मग काय करावं सांगा, वेळ अगोदरच कमी होता. तर असो, कसं असेल तसं तुम्ही सर्व माझे चाहतेच आहात, माझ्यावर प्रेम असणारी मंडळी. जरी मी काय इकडे तिकडे केलं तरी मला माहीत आहे तुम्हाला राग येणार, आणि आला तरी तुमचं काय चालत बी नाही. विठ्ठल विठ्ठल. असो, पुष्कळ ठिकाणी असं वर्णन केलेलं आहे, नाथ महाराजांनी सुद्धा इथं वर्णन केलेलं आहे. तर नामा म्हणे गा श्रीहरी, दोघी बायका ज्याचे घरी त्याचे नसावे शेजारी, थोर दुःख तयासी. मग सांगा, संसाराचे अंगी अवघीच व्यसने, व्यसन नाम दुःख. तर ही जी दुःख आहेत, हा जो संसार आहे, हा संसार तुकोबारायांनी केला नाही, केला नाही. आम्ही काय केलं? जाळोनी संसार बैसलो अंगणी. हा, तुकोबारायांनी संसार केला नाही. मग तुकोबारायांनी काय केलं? आम्ही या कीर्तनी ए संसाराचे अंगी अवघीच हो, म्हणून तुकोबाराय म्हणतात, अनेक दुःखांनी भरलेला हा संसार आम्ही केला नाही. असा असणारा अपवित्र संसार, दुःखमय संसार आम्ही केला नाही. तर आमची अवस्था अशी बदलली, जे आम्ही काही साधन केलं ते साधन कोणतं? आम्ही या कीर्तने कीर्तनाच्या योगानं पवित्र झालो. कीर्तन चांग होय अंग ब्रह्मभूत काया होतसे कीर्तनी भाग्य तरी ऋणी देवाय. याच्या पुढचाच अभंग आहे बघा आता. घोटवीन लाळ ब्रह्मज्ञाना हाती मुक्ता आत्मस्थिती सांडवीन ब्रह्मभूत काया. या कीर्तनाच्या योगानं आमची काया, आमचं मन, आमचं अंतःकरण, आमची सर्व इंद्रिय शांत झाली, अवस्था बदलून गेली. त्याच्यामुळं आम्हाला सगळं जगत कसं दिसायला लागलं. आता हे सोवळे झाले त्रिभुवन. त्रिभुवन सारखं सोवळ. सोवळ कशाला म्हणतात माहिती आहे का? सोवळा याचा अर्थ पवित्र. इथं काय घ्यायचं? पवित्र. सोवळा म्हणजे पवित्र. हे सर्व पवित्र शुद्ध झालं. मग जगामध्ये असणारी जी विषमता, कारण जगताची रचना अशी आहे विषमतेमध्ये आहे. जगत कसं आहे? जगत म्हणलं की विषमता, संत समता. संत हे समतेमध्ये कार्य करतात. जगाचा व्यवहार विषमतेमध्ये आहे. तुझं ते तुझं, माझं ते तुझं, माझं नाही माझं तुझं. पण संतांची अवस्था कशी आहे हो? हे विश्वची माझे ऐशी मती जयाची स्थिर किंबहुना चराचर आपण झाला. हे संतांचं कार्य. अहो देवाचं कार्य सुद्धा विषमतेमध्ये आहे. भक्ता राखे पायापाशी दुर्जनाशी. पण संतांनी दुर्जन मारलाय का कुठला? मार खाल्लाय त्यांचा, पण मारलं कुणाला? आता जे संत आहेत का तसे? आताच्या संतांच्या जवळ काय आहे त्या? काय रायफल येते. आपल्याकडे कुठं आहे त्या? आताचे संत, पहिले संत, त्यांचा व्यवहार समतेमध्ये होता नाही का? अहो इतकं सुंदर वर्णन केले भागवतामध्ये. नारदाचा आणि भगवंताचा संवाद चालला असताना मग नारद म्हणले, देवा मी कुठेही जाऊ शकतो, मी कुठेही जाऊ शकतो, तसं तुम्हाला प्रवेश नाही. का नाही? तुम्ही म्हणले कुणाचं मित्र आहात, कुणाचं शत्रू आहात. पांडवांच्या घरी गेलं तर तुम्हाला आदर आहे, कौरवाच्या घरी गेलं आदर आहे, पण तुम्हाला ते पचत का? कौरवाच्या अन्नात काय विष होतं का? विष नव्हतं, पण प्रेम नव्हतं. विष होतं का? नव्हतं, पण प्रेम नव्हतं. म्हणून प्रेमाशिवाय जे काही असेल ते कसं आहे? झिरो आहे. भगवंताला काय पाहिजे? प्रेम पाहिजे. प्रेम, प्रेमाशिवाय परमात्मा नाही. म्हणून संतांचं जे आहे, नारद मुनी कुठेही जायचे, हिरण्यकश्यपूच्या घरी गेले तरी त्याला मानच, कंसाकडे गेले तरी त्याला मान. जरासंधू कृष्णाचा वैरी तुझी चाल त्याचे घरी, आणि कृष्णाचे सभे माझारी आपतत्वे थोरी पै तुझी. नाम घेऊन यदी देवाचे हे ब्रीद हिरण्यकश्यपूचे, परी कीर्तन तुझे रुचे विषमत्व साचे तुझ नाही. बघा, देव सांगतात नारदाला, अरे नारदा, कशामुळं तुझ्या नाम? अरे जो हिरण्यकश्यप आपल्या मुलानं जर नाव घेतलं तर त्याचा कडेलोट करतोय, आपल्या तेलामध्ये त्याला टाकतोय, अग्नीमध्ये त्याला, नाही का? पण तू जर त्याच्या दरबारात जर गेला तर हिरण्यकश्यप म्हणतोय, नारदा, हे कशाचं लक्षण आहे? संत समता आणि जगत विषमता. भगवान कृष्णाचं कार्य सुद्धा विषमतेमध्ये आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात विषमध होऊन सांडिले. आणि त्या योगानं आमचं वास्तव कुठं झालं? ब्रह्मपुरी वास करणे अखंड.